ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. ओम नमो भगवते श्री वासुदेवाय. आदिशक्ती नामसंकीर्तन आध्यात्मिक संघटनेच्या वतीने आपण गीता संथा घेत आहोत. मी सौ सुनीता सुरेश देशमुख. कालपर्यंत आपले तीन श्लोक पूर्ण झालेले आहेत विष्णू सहस्रनामाचे. आज चौथा श्लोक घेऊयात. प्रत्येक नाम वेगळं, अर्थ वेगळा आहे, अर्थासहित घेत आहोत म्हणून आपल्याला थोडासा वेळ लागत आहे. श्लोक घेऊयात. सर्व शर्व शिव स्थानुर, सर्व शर्व शिव स्थानुर म्हणजे सर्व नंतरचा विसर्ग, शर्व नंतरचा विसर्ग, शिव नंतरचा विसर्ग आणि स्थानूनंतर भूवर जो रफार आहे तो घ्यायचा आहे. स्थानूर, भूवर रफार आहे, ज्या अक्षरावर रफार आहे तो ते अक्षर मूळ म्हणण्याच्या अगोदर रफार येतं. मग कसं होईल? स्थानूर म्हणजे भू रिकामं झालं नुसतं. सर्व शर्व शिवस्थानूर, सर्व शर्व शिवस्थानूर. आता भू नुसतं राहिलं बघ. मग भूतादिर निधिरव्ययः, भूतादिर निधिरव्ययः, भूतादिर निधिरव्ययः. <clears throat> आता धी नीवर रफार आहे तर नीवरचा रफार आधी म्हणजे कधी म्हणू आपण? दी नंतर. मग कसं झालं? भूतादिर र अर्धच पुन्हा आहे. भूतादिर निधिरव्ययः, भूतादिर निधिरव्ययः, भूतादिर निधिरव्ययः. पूर्ण ओळ. सर्व शर्व शिवस्थानुर भूतादिर निधिरव्ययः, सर्व शर्व शिवस्थानुर भूतादिर निधिरव्ययः. पुढची ओळ. संभवो भावनो भर्ता, संभवो भावनो भर्ता, प्रभव प्रभुरीश्वरः, प्रभव प्रभुरीश्वरः, प्रभव प्रभुरीश्वरः. संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः. <clears throat> सगळा श्लोक आता. सर्व शर्व शिवस्थानुर भूतादिर्निधिरव्ययः संभवो भावनो भर्ता प्रभव प्रभुरीश्वरः. <clears throat> रफार आता लक्षात आले आपल्याला. आता या श्लोकामधले नावं पाहू आपण. नावच आहेत ईश्वराची ही सगळी. सर्व म्हणजे हे जे दिसणार आहे, भासणार आहे, जाणवणार आहे, आपल्याला कळणार आहे किंवा न कळणार आहे, हे ज्या ज्याच्या आश्रयानं राहतं, पुन्हा ज्याच्यात लीन होतं, ज्याच्यातून उत्पन्न होतं, ज्याच्यात राहतं, की या कुठल्याच गोष्टीला, कुठल्याच भावाला ज्याच्या पलीकडे अस्तित्व नाही, कुठलीही गोष्ट ज्याच्याशिवाय नाही, हा सगळंच जो आहे त्याला म्हणायचं आहे सर्व.
शर्व म्हणजे प्रलयाच्या वेळेस जो सगळा संहार करतो शर्व, म्हणजे पहा उत्पन्न करणारा, साध्या भाषेत आम्ही ब्रह्मदेव म्हणतो. शर्व याला आम्ही शंकर म्हणतो, सगळा संहार करणारा. पण शंकराचा खरा अर्थ कसा आहे आम्हाला एवढा माहिती आहे, यानं संहार करतो. पुढचं नाव आहे शिव. शंकर या शब्दाचा अर्थ आहे शंकरोती इति शंकरः, जो कल्याण करतो, जो मंगलदायक आहे, तो सगळ्यांचं चांगलंच करतो, याला म्हणायचं आहे शंकर, तोच शिव. म्हणजे विष्णू आणि शिव यामध्ये खरा काहीही भेद नाही, अभेद आहे. एकच ईश्वराचं रूप वेगवेगळं काम करतं आहे म्हणून त्याचे नाव आहेत. म्हणून शिवाचे उपासक कोणीतरी वेगळे आहेत आणि विष्णूचे उपासक वेगळे आहेत असं अजिबात नाही. पुढचं नाव आहे स्थाणू. एका ठिकाणी जो स्थिर आहे, जो हलत नाही, सगळ्या तिन्ही लोकांना म्हणजे पाताळ हा भूलोक आणि स्वर्गलोक, स्वर्गलोकातले पुन्हा सात स्वर्ग किंवा सात पाताळ, अशा सगळ्यांना जो आधाररूपाने आहे, खांब असल्यासारखा आहे, ज्याच्या आधारावर हे सगळं आहे, त्याला म्हणायचं आहे स्थाणू. पुढचं नाव आहे भूतादी. सर्व भूताचं जे कारण आहे, म्हणजे एक त्याचं कामाला वेगवेगळ्या नावांनी संबोधल्या जातं. त्याचं जे कारण आहे उत्पत्ती, स्थिती आणि लय, हे ज्याच्यामुळे होतं, हे ज्याच्या आश्रयानं राहतं आणि ज्याच्यात विलीन पावतं त्याला भूतादी. म्हणजे आधी म्हणजे आधी, भूत म्हणजे या भूतमात्राच्याही आधी तो होता आणि म्हणून त्याला हे निर्माण करता आलं, हो की नाही? मी आधी असायला पाहिजे तर मी चहा करेल, म्हणजे त्याच्या आधी मी पाहिजे, एखादी गोष्ट करण्याच्या अगोदर मी पाहिजे, याला म्हणायचं आहे भूतादी. मग हे सगळं निर्माण करण्याच्या अगोदर होता म्हणून तो भूतादी. निधिरव्ययः, निधी म्हणजे साठा एखाद्या गोष्टीचा, खूप विपुल स्वरूपात एखादी गोष्ट असणं, ह्या झाला साठा. आणि या साठ्यातच सर्व काही साठल्या जाते. म्हणजे एखादं भांडार आहे, मोठंच्या मोठं कोठार आहे, असं तो आहे. याच्यातून कितीही काढलं ना, याचं एक वैशिष्ट्य आहे, खर्चतच नाही. अव्यय हे जे नाव गेलं आहे त्याला त्याचा समानार्थी हा शब्द, ह्याच्यातून काहीच जात नाही. पण हा कशाचा निधी आहे? अव्ययता आहे, निधिर व्यय हा म्हणजे निधी अव्यय असे दोन अक्ष दोन शब्द मिळून एक नाव झालेलं आहे. निधी आहे, साठा आहे सगळ्याचा. कशाचा आहे? कशाचाही साठा असू शकतो की नाही? कशाचा साठा आहे? जे काही चांगलं आहे, जे काही सद्गुण आहे, जे काही मांगल्य आहे, जे काही सत्कृत्य आहे, जे जे काही चांगलं आहे या सृष्टीमध्ये, याचा साठा ज्याच्याजवळ आहे किंवा जो आहे त्याचं नाव आहे निधिर व्ययः. पुढचं नाव आहे संभव.
स्वतःच्या इच्छेने योग्य ते रूप ते घेऊ शकतो. संभव असं नाही, नाही नाही तो याच रूपात असला तर तो देव आहे असं नाही, कुठलंही रूप घेऊ शकतो. ज्यानं सगळं तयार केलं आहे तो कुठलंही रूप सहजपणे घेऊ शकेल की नाही? अगदी समजण्याचीच गोष्ट आहे. ज्यानंच हे निर्माण केले तो आज असा असू शकेल, तसा असू शकेल, म्हणजे कुठल्या रूपात येईल आमच्यापुढे ईश्वर आम्हाला माहीत नाही. पुढचं नाव आहे भावन, की जो कर्ता आहे, आपण प्रत्येकजण जे कर्ते आहेत याला त्याचं जे कर्म त्यानं केलं आहे याचा उपभोग देण्यासाठी किंवा याचं फल देण्यासाठी हा फल निर्माण करणार आहे. म्हणजे कर्त्यानं जे कर्म केलं आहे, कर्मामुळे जे त्याला फळ मिळणार आहे, हे फळ जो निर्माण करतो आणि या सगळ्या भावना ज्याच्या आश्रयानं राहतात, उत्पन्न होतात, ते विष्णूचं नाव आहे भावना. पुढचं नाव आहे भर्ता. भर्ता म्हणजे भरणपोषण करणार. त्रैलोक्याचं भरणपोषण जो करतो त्याला भर्ता म्हणायचं. पुढचं नाव आहे प्रभव. सगळे महाभूत जे त्यानं निर्माण केलेत, आता फार श्लोक घेऊ लागलो की वेळ लागेल. उपनिषदात सांगताय की सगळे हे जे महाभूत आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, हे ज्यानं निर्माण केलेलं आहे किंवा या सगळ्याचं उत्पत्तीस्थान जे आहे, जे दिव्य आहे, श्रेष्ठ आहे, ते प्रभव आहे. पुढचं नाव आहे प्रभू, की सगळ्या प्रकारच्या क्रिया करण्यासाठी, सगळ्या या गोष्टी करण्यासाठी, हे सगळं निर्माण करण्यासाठी, याच्यात राहण्यासाठी किंवा सर्व याचा संहार करण्यासाठी जे जे सामर्थ्य ज्याच्या ठिकाणी उत्कृष्ट नीती रीतीनं आहे त्याला म्हणायचं आहे प्रभू. सगळं सामर्थ्य आहे. पहा, हातपाय हलवणं आम्हाला वाटतं की आमचा हात आम्ही पाय हलवू शकतो, तर खरंच हलवू शकतो काय आमचा आम्ही? म्हणजे खरं तर विस्ताराने पाहायला लागलं तर एवढाच एक श्लोक आपल्याला दोन दिवस पुरेल, एक एवढं एक नाव आपल्याला प्रभू. ईश्वर, याच्याजवळ फक्त उपाधी नाही, पण सगळं ऐश्वर याच्याजवळ आहे, सगळी सत्ता अबाधितपणे याच्याजवळ आहे. असं म्हणलं जातं की हे माझं आहे, हे माझं म्हणताना अरे हे सगळं त्याचंच आहे, याचा मालक गोविंदू, हे सगळं ज्याच्यावर आहे त्याला म्हणायचं ईश्वर. पुढचा श्लोक पाहूया आपण, एक मिनिट. स्वयंभू शंभुरादित्य, स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः. स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः. स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः.
पुढचा श्लोक, पुढची ओळ. अनादि निधनो धाता, अनादि निधनो धाता, अनादि निधनो धाता विधाता धातुरुत्तमः, विधाता धातुरुत्तमः. ओळ सगळी. अनादि निधनो धाता विधाता धातुरुत्तमः. सगळा श्लोक. स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. स्वयंभू शंभुरादित्य पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. आपण अर्थ आता उद्या पाहूयात. श्रीकृष्णार्पणमस्तु.